एखाद वेळी काय होतं, भाजीला काहीच नसतं आणि अशा वेळी आपल्याला सुचतही नाही की पटकन काय करावं. बरं, काहीतरी छान चमचमीत आणि तिखट केल्याशिवाय, खमंग असल्याशिवाय जेवणही छान होत नाही. त्यामुळे आपण झटपट करता येईल अशी आज मी एक रेसिपी करते. त्यासाठी मी पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या थोड्या कमी तिखट असतात, त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यामधनं मी कट करून घेते. त्या तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि छान खमंग अशा भाजून घ्यायच्या, पण गॅस हा मंदच ठेवायचा. तुम्ही मोठ्या गॅसवर भाजल्या ते मिरच्या थोड्याशा जळतील आणि त्याला चवही येणार नाही. मंद गॅसवर मिरच्या खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजायला साधारण पाच ते सात मिनिटं लागतात. तुम्ही झाकण ठेवूनही भाजून घेऊ शकता. मिरच्या खमंग भाजून झाल्या की मी एकीकडे एक गाठा एवढा लसूण सोलून घेतला होता आणि एक टोमॅटो स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. तर मिरच्या भाजणं झाल्या की सगळ्यात आधी आपण यावर लसूण टाकून घ्यायचा. चांगल्या दहा पंधरा पाकळ्या लसणाच्या टाकल्या की ठेच्याला खूप छान चव येते. आणि त्यावर थोडंसं जिरं टाकून घ्यायचं. लसूण जिरं थोडंसं मिरच्यांसोबत छान फ्राय होतं आणि एक टोमॅटो मी स्वच्छ धुवून घेतला आहे, तो कापून घेतला आहे, तो मिरच्यांवर टाकून घ्यायचा आणि चवीनुसार आपण यावर मीठ टाकायचं. आणि हे छान परतून झालं, थोडंसं तेल टाकायचं आणि टोमॅटो लसूण छान परतून घ्यायचा. आणि परतून झालं की तव्यावरच आपण याचं छान ठेच्याचं वाटण तयार करायचं. हे मिक्सरमध्ये न करता तव्यावर असंच केलं की खूप छान आणि टेस्टी लागतं. तर मिरच्या आणि टोमॅटो छान खमंग भाजून झाले की गॅस बंद करायचा, तवा खाली उतरवायचा आणि मगच वाटण करायचं, नाहीतर ठसका होऊ शकतो. आणि ठसका झाला तर नाकातोंडातनं पाणी येतं आणि सुचतच नाही काय करावं तर. तर त्यामुळे हे खाली घ्यायचं आणि छान वाटून घ्यायचं. त्यानंतर ठेचा वाटून झाला की परत एकदा थोडासा तव्यावर ड्राय होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे हा ठेचा छान टिकतोही आणि खमंग लागतो. तुम्ही लगेच खात असाल तर त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकू शकता. तर हा ठेच्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि सबस्क्राईब.